तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद ग्रामस्थांच्या मागण्यांकरिता आमरण उपोषणाला सुरुवात. जळगाव जामोद तालुक्यातील पळशी सुपो येथील ग्रामस्थांनी शासनाच्या निष्क्रिय भूमिकेविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. घरकुल अनुदानापासून पाणीपुरवठ्यापर्यंतच्या विविध मागण्यांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने संतोष सोनोने व ज्ञानेश्वर कोकाटे या ग्रामस्थांनी अखेर आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. ग्रामस्थांच्या विविध मागण्या अजूनही प्रलंबित. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार घरकुल योजनेतील मास्टर रोलचे पैसे आजतागायत वितरित झाले नाहीत. तसेच माहिती अधिकाराखाली मागविलेल्या कागदपत्रांचा अहवाल वर्ष उलटूनही उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. एलईडी लाईट खरेदी प्रक्रियेत झालेल्या अनियमिततेचा अहवालही अद्याप मिळालेला नाही. याशिवाय गावातील नागरिकांना दूषित पाण्याचा पुरवठा होत असून शुद्ध पाणी उपलब्ध व्हावे अशी मागणी वारंवार करूनही दखल घेतली गेलेली नाही. अतिक्रमण झालेल्या जागेचे नियमशीरपणे नियमितीकरण करावे, अपंगत्व निधी तातडीने उपलब्ध करावा अशा अनेक मागण्यांचा समावेश ग्रामस्थांच्या निवेदनात करण्यात आला होता. निवेदनानंतरही प्रशासनाकडून दखल नाही. या सर्व मागण्यांसाठी संतोष सोनोने व ज्ञानेश्वर कोकाटे यांनी मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद बुलडाणा यांच्याकडे निवेदन दिले होते. मात्र प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. अखेर ग्रामस्थांनी लोकशाही मार्ग स्वीकारत पंचायत समिती जळगाव जामोद समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणकर्त्यांनी स्पष्ट केले आहे की शासनाने मागण्यांची पूर्तता होईपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही. उपोषण हा त्यांचा शांततामय संघर्ष असून तो फक्त ग्रामहितासाठीच असल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. लोकशाही मार्गाने आंदोलनाचा निर्धार. संतोष सोनोने यांनी सांगितले की ग्रामस्थांच्या न्याय मागण्यांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे लोकशाही प्रक्रियेचा अपमान आहे. आम्ही कोणतेही अतिरेकी पाऊल उचलता लोकशाही मार्गाने आंदोलन करीत आहोत. त्यांना ग्रामस्थांचा मोठा पाठिंबा लाभत असून गावातील नागरिक दररोज उपोषणस्थळी भेट देऊन आपला पाठिंबा नोंदवत आहेत. ज्ञानेश्वर कोकाटे यांनी म्हटले की ग्रामविकासाच्या नावाखाली होणारे अन्याय आम्ही सहन करणार नाही.
मागण्या पूर्ण झाल्याशिवाय हे उपोषण थांबणार नाही. प्रशासनाकडून प्रतिसादाची प्रतीक्षा. दरम्यान पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना या उपोषणाची माहिती देण्यात आली आहे. मात्र अधिकृत प्रतिसाद अद्याप प्राप्त झालेला नाही. उपोषणकर्त्यांनी सरकारला तातडीने मागण्यांची पूर्तता करण्याचे आवाहन केले आहे. पळशी सुपो ग्रामस्थांच्या या संघर्षाकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. प्रशासनाने वेळेत दखल घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. जळगाव उन्नती न्यूज चॅनल करिता सौम सरला ताई राजेंद्र ससाणे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.